तिकडे जा तिकडे पाठीमागे जाऊ. लय प्रॉब्लेम आहे हो. या दचकेच मारता.
हा, थोडं असं बसलं ना की पटकन मला मला फक्त ते सुन्नपण आहे. ते सुन्नपण आता माझा पार इथपर्यंत आला, माझा कान बंद झाला आहे.
कोणता डावा का?
हां हां रोडा घ्या.
दिलं सर. खाली दाबा मारा, दाबा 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 मारा, दाबा. हा, कानाला कोणता प्रॉब्लेम आहे तुमच्या?
कधी कधी दोन्ही सुन्न होतात.
दोन्ही सुन्न होतात.
हा, पण आत्ता सध्या आज हा झाला आहे.
सुन्न होते म्हणून सारखं कानात धरून बसले.
जा तिकडे या. एक दोन वेळेस यावं लागेल.
म्हणजे खालनं कसे सुन्नच आहेत एकदम. हे
आता मी काडी टोचली तरी पण काही जाणवलं नाही तुम्हाला?
हा जाणवत आहे.
हं?
ही आहे प्रॉब्लेम आहे आणि पहिल्यापासून नॉनव्हेज कमीच आहे.
आणि आता कसं वाटायला?
हा, फ्रेश वाटतं.
फ्रेश वाटतं ना?